राधानगरी तालुक्यात गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे काढणीसाठी तयार असलेली उन्हाळी पिकं अक्षरशः शेतातच सडली आहेत. भात, भुईमूग, सूर्यफूल यांसारख्या पिकांवर पावसाचा हल्ला झाल्यानं शेतामध्येच नव्यानं कोंब फुटले आहेत. त्यामुळं आधीच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांची परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. राधानगरी तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे काढणीला आलेल्या भात, भुईमूग, सूर्यफूल या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसतंय. अनेक ठिकाणी तर शेतातच भात, भुईमूग, सूर्यफूल या पिकांना कोंब आलेत. त्यामुळे पीक घेण्यासाठी आलेला खर्च सुद्धा निघणं अवघड झाल्याचं शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. मुसळधार पावसामुळे पन्नास टक्केहून अधिक पिकांचं नुकसान झाल्याचं प्राथमिक निरीक्षणातून स्पष्ट झालंय. सध्या भर पावसात शेतकरी शेतातच काम करत असून उरलेल्या थोड्याफार पिकांची काढणी करून थोडंफार पीक वाचवता येईल या आशेवर शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू आहे. मात्र अनेक ठिकाणी पिकांचं संपूर्ण नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.